सारी अयोध्या नगरी दुःख सागरात बुडून गेलेली. त्याच सुमारास आजोळी नंदीग्रामी मामाच्या गावी गेलेल्या भरताला अशुभ असं स्वप्न पडलं.
अस्वस्थ भरत बंधू शत्रुघ्नासह अयोध्येकडे निघाला.
तेव्हा कैकईनं त्यांना घेण्यास पाठवलेला सुमंतांचा रथ वाटेतच त्यांना भेटला. भरतानं सुमंतांना अयोध्येची खुशाली विचारली. तेव्हा भरताला कोणत्या शब्दात अयोध्येतली घटना सांगावी हे सुमंतांना सुचेनासं झालं. त्यांनी भरताच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत भरताला फक्त धीर दिला.
भरधाव वेगानं भरत शत्रुघ्न अयोध्येमध्ये आले. तेव्हा त्यांना सर्वत्र दुःखाची छाया दिसली. ते महालात आले. आपल्या परमपित्याचं प्राणोत्क्रमण झाल्याचं शोकाकुल दृश्य त्यांना दिसलं. त्यांचा शोक अनावर झाला. तेव्हा तेव्हा सगळ्यांचा आधार ज्येष्ठ बंधू राम, त्यांची आठवण सर्वांना झाली. म्हणून भरत राम, बंधू राम असं म्हणतच रामाच्या सदनाकडे निघाले. तेव्हा त्यांना तिथं राम दिसेनात.
तेव्हा भरत माता कौसल्याला विचारते झाले,
माता कौसल्या, आमचा प्रिय बंधू राम, आमचा सर्वाधार राम कुठे? अशा वेळी तो कुठे गेलाय? तो तो कुठंच कसा दिसत नाहीये माते? कुठे आहे आमचा राम, बंधू राम?
पुत्र पुत्र भरत, तुझा बंधू राम, सीता, बंधू लक्ष्मण वनवासात गेलेत रे.
माता कौसल्ये, राम राम वनवासात गेले का? कशासाठी? कोणी धाडलं त्याला वनवासात का?
तेव्हा मुनी वसिष्ठांनी भरताचं सांत्वन करत घडलेला सगळा प्रकार त्याच्या कानावर घातला. ते म्हणाले,
पुत्र भरत, तू राज्यावर बसलास की राजांचे अंत्यसंस्कार करता येणार आहेत असा राजनियम आहे. काहीही झालं तरी या राजधर्माचं पुत्र भरत तुला पालनच करावं लागेल. कारण कारण तुझ्या मातेनं, कैकेयीनं खूप पूर्वी दोन वर मागून घेतले होते. केवळ त्यामुळं हे सारं घडलंय. पुत्र भरत, शांत हो.
तेव्हा भरतानं राज्याचा स्वीकार करणं स्पष्टपणे नाकारलं. पूज्य पित्याचा दुःखांत आणि प्रिय रामांना वनवास अशा अतर्क्य धक्कादायक घटना घडलेल्या असताना मातेनं मला राज्यपद मिळावं म्हणून हट्ट धरावा याहून दुर्दैव ते कोणतं? संतप्त होऊन ते कैकईची निर्भत्सना करू लागले. कपटी मंथरा दासीमुळं हे सारं घडलं हे जेव्हा भरताला कळलं तेव्हा भावनावश होऊन तो तिला मारण्यासाठी तिच्या अंगावर धावला. गुरु वसिष्ठांनी त्याला स्त्री हत्येपासून परावृत्त केलं. भरतानं दुर्दैवी माता कैकईला स्पष्ट सांगितलं,
तुझं पापी राज्य मला नकोय. ते ते तुलाच लखलाभ होऊ दे. तू तू माता म्हणण्यास सुद्धा पात्र नाहीयेस तू. जा जा, निघून जा इथून. राज्य.
कालचक्रच विपरीत झालं, त्याला कोण काय करणार?
वनगमनाची कळता वार्ता क्रोधित झाले नयने बले. वनगमनाची कळता वार्ता क्रोधित झाले नयने बले. रक्तवर्ण त्या नेत्रामधुने, रक्तवर्ण त्या नेत्रामधुने प्रेमाश्रूंची सरिता झरले. वनगमनाची कळता वार्ता क्रोधित झाले नयने बले. अविचारी तू माझी न माता, पुत्र मला तू म्हणू नको. अविचारी तू माझी न माता, पुत्र मला तू म्हणू नको. हाच निघालो वनात आता, पुन्हा मला तू दिसू नको.
तुझ्या कृतीने आजपासुनी, तुझ्या कृतीने आजपासुनी, मंगलमय ही नाती सरली. रक्तवर्ण त्या नेत्रामधुनी, रक्तवर्ण त्या नेत्रामधुनी, प्रेमाश्रूंची सरिता झरली. वनगमनाची कळता वार्ता, क्रोधित झाली नयनेवली. तात आम्हाला सोडून गेले, मंगल आता एक न उरले. तात आम्हाला सोडून गेले, मंगल आता एक न उरले. अभागिनी तू रहा एकटी, अभागिनी तू रहा एकटी. आम्ही निघालो चित्रकुटी, रामही जाती नगरामधला, रामही जाती नगरामधला. भकास वाटे राजमहाली, वनगमनाची कळता वार्ता, क्रोधित झाली नयनेवली. वचन ऐकता भरताचे ते, जनता सारी कुंठित झाली. वचन ऐकता भरताचे ते, जनता सारी कुंठित झाली. मातेची ती सुखद स्वप्ने क्षणात एका विरून गेली. रघुकुलाचे वैभव गेले, रघुकुलाचे वैभव गेले. स्मृतीच आता केवळ उरली. वनगमनाची कळता वार्ता, क्रोधित झाली नयनेवली.
शब्द न उरला कंठ दाटला, शब्द न उरला कंठ दाटला, कालचक्रही विपरीत झाले, राजपदासह निजमातेला, राजपदासह निजमातेला, त्यागुनी भरतही वनी निघाले. रामा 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 रामा, आक्रोशाने धरणी कंपित सारी झाली, वनगमनाची कळता वार्ता क्रोधित झाली नयनेवली, वनगमनाची कळता वार्ता क्रोधित झाली नयनेवली. रक्तवर्ण त्या नेत्रामधुनी, रक्तवर्ण त्या नेत्रामधुनी, प्रेमाश्रूंची सरिता झरली, वनगमनाची कळता वार्ता क्रोधित झाली नयनेवली, क्रोधित झाली नयनेवली, क्रोधित झाली नयनेवली, क्रोधित झाली नयनेवली.
सारी अयोध्या नगरी दुःखसागरात बुडून गेलेली. त्याच सुमारास आजोळी नंदीग्रामी मामाच्या गावी गेलेल्या भरताला अशुभ असं स्वप्न पडलं.
अस्वस्थ भरत बंधू शत्रुघ्नासह अयोध्येकडे निघाला.
तेव्हा.